एक महत्वाची गोष्ट समजून घ्या की ठाकरे बंधूंचं हे नकली राजकारण आज तुमच्या समोर मी उघडच पाडतो सगळं. हे दोन्ही बंधू राज ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांची दोन पोरं कुठल्या शाळेत गेली? English medium. Marathi medium मध्ये गेली का? नाही, तेवढं तर नाहीच. त्या शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. मुंबई स्कॉटिश शाळेचं नाव नाही, शाळेचं नाव काय? बॉम्बे स्कॉटिश. अरे स्वतःच्या शाळेचं नाव बदलता नाही आलं तुम्हाला, मराठी माणसाची अस्मिता काय वाचवायला निघालात? आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आठवत असेल की आदित्य ठाकरे पहिल्यांदा 2019 मध्ये निवडणुकीसाठी उभे होते, होते की नव्हते? कुठलं उभे होते? वरळीमध्ये. वरळीमध्ये अख्ख्या वरळीमध्ये बॅनर लागले होते. काय बॅनर लागले होते? काय बॅनर लागले होते? तिकडनं बोललं कोणतरी, काय बॅनर? केम छो वरळी. आता माझी मराठी कच्ची असेल, मला मराठी नीट नाही, मी मराठीचा ठेकेदार नाही, पण केम छो हा मराठी शब्द तर नाहीये. कुठला शब्द आहे? गुजराती. अरे हेच तर इतके वर्ष गुजरात्यांना शिव्या देत होते की गुजराती आपले प्रकल्प चोरतात, इंडस्ट्री चोरतात, बिझनेसेस चोरतात. संजय राऊत तर म्हटले गुजरातनी एक वादळ पण चोरलं. आता जर तुम्ही गुजरात्यांच्या चोरीबद्दल इतके बोलताय तर मग केम छो वरळीचे बॅनर्स का लावले? कारण तेव्हा तुम्हाला गुजराती लोकांची मतं हवी होती. त्याच्याच नंतर प्रशांत किशोर नावाचे एक बिहारचे व्यक्ती आहेत जे आदित्य ठाकरेंचे पॉलिटिकल ऍडवायझर होते. त्यांनी आदित्य ठाकरेंना सांगितलं की इकडे तमिळ भाषिक लोक खूप आहेत, तुम्ही लुंगी घालून स्टेजवरती जा. आपण सगळ्यांनी तो फोटो बघितला, आदित्य भाऊ लुंगी घालून स्टेजवरती आले कारण तमिळ भाषिक मतं मिळवायची होती. आता ह्यांच्याच आजोबांचा नारा होता की लुंगी भगाव पुंगी बजाव, आणि ह्यांचाच नातू लुंगी घालून स्टेजवरती येतो, तर किसकी पुंगी बजानी और किसको भगाने का? ज्या माणसाने सांगितलं लुंगी भगाव लुंगी भगाव पुंगी बजाव, त्याचाच नातू स्टेजवरती लुंगी घालून येतो. का? कारण त्याला तमिळ माणसाची मतं हवी. त्याचाच नातू केम छो वरळीचे बॅनर लावतो. का? कारण त्यांना गुजराती मतं हवी आहेत. आणि आज त्यांचा पक्ष संपत आलाय म्हणून त्यांनी मराठी माणसाची अस्मिता जागा करण्याचा प्रयत्न केलाय. हे आपण सर्वांनी नीट समजून घेतलं पाहिजे.